नमस्कार. आत्माराम वामन गावकर लिखित पालकत्व कौशल्यांची 9 गुपिते. पालकत्व ही नुसती एक कला नसून हे एक शास्त्र आहे. यात लेखक म्हणतात, पालक ही एक गहन जबाबदारी असून ती आपल्या पाल्याचे भवितव्य घडवते आणि संपूर्ण समाजाच्या कल्याणासाठी योगदान देते. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित प्राध्यापक सुभाष वेलिंगकर यांच्या मते, बाप कोणीही बनू शकतो, परंतु कर्तव्यशील सुजाण पालक बनणे ही प्रक्रिया सहजसाध्य नसली तरी कष्टसाध्य आहेच आहे. कुणीही पिता यशस्वी पालक बनू शकतो याचे सोपे प्रयत्नसाध्य तंत्र या पुस्तकातून प्राध्यापक Atmaram Gaonkar यांनी उलगडून सांगितले आहे. जागतिक मानवाधिकार संरक्षण आयोगाच्या सदस्या डॉक्टर अपर्णा परब पालयेकर यांच्या मते, आत्माराम यांच्या वैचारिक मार्गदर्शनाद्वारे पालकांना त्यांच्या मुलांच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये वृद्धी, लवचिकता आणि यश मिळवून देणारे वातावरण तयार करण्यासाठी आवश्यक साधनांसह सुसज्ज आहे. आंतरराष्ट्रीय संशोधक, मोनाश युनिव्हर्सिटी, ऑस्ट्रेलिया येथील प्राध्यापक मोहन येलशेट्टी हे म्हणतात, हे पुस्तक व्यावहारिक साधने आणि अंतर्दृष्टीने भरलेले एक सर्वसमावेशक मार्गदर्शक आहे. मुलांच्या वाढीसाठी आणि यशाचे पालनपोषण करण्यासाठी हे एक अमूल्य स्रोत आहे. सर्व पालक जे त्यांच्या मुलांची क्षमता वाढवू इच्छितात त्यांना मी या पुस्तकाची शिफारस करतो. निवृत्त IAS Arvind Bhatikar हे म्हणतात, या पुस्तकातील सूचना आणि मार्गदर्शक तत्त्वे पालकांना त्यांच्या मुलांचे संगोपन करण्यासाठी, वेळोवेळी त्यांचे यश मोजण्यासाठी आणि आवश्यक अभ्यासक्रम सुधारणा करण्यासाठी वापरता येईल. या पुस्तकाबद्दल सांगताना Narayan Zatiye College of Commerce, Dicholi येथील प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभारजुवेकर हे म्हणतात, हे पुस्तक व्यावहारिक सल्ला आणि मोजमापन साधने प्रदान करते. पालकांना त्यांचे पालकत्व कौशल्य सुधारण्यास आणि त्यांच्या मुलांच्या प्रगतीचा मागोवा घेऊ इच्छिणाऱ्या पालकांसाठी उपयुक्त संसाधन आहे. डॉक्टर सीताराम कोरगावकर, अध्यक्ष, विद्याभारती गोवा. नवीन पिढीत आदर्श पालकत्व कसे करावे याच्या शोधात असणाऱ्या पालकांना व शिक्षण संस्थांना हे पुस्तक खूप मोलाचे आहे. छोटे प्रबंधरूपी पालकत्व कार्यदर्शिका व त्या आधारित कार्यफलक हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. याचप्रमाणे अनेक दिग्गज लोकांनी या पुस्तकांना अनेक शब्दांनी प्रशंसा केलेली आहे.
या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा 9 मे 2024 संध्याकाळी 4:30 वाजता बालभवन, कांपाल, पणजी, गोवा येथे होणार आहे. या सोहळ्यास उपस्थित राहून पालकत्व शैलीला नवीन आकार द्या. धन्यवाद.